महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तुर्भे पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका 12 वर्षीय मुलीची 17 वर्षीय मुलाकडून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. नराधम आरोपीनं पीडित मुलीवर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र यावेळी पीडितेनं प्रतिकार केला. याचा राग मनात धरून नराधम आरोपीनं पीडित मुलीचा खून केलाय. या प्रकरणी तुर्भे पोलिसांनी अवघ्या काही तासातच घटनेची उकल करत आरोपीला ताब्यात घेतलाय. आरोपीनं आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपीचा जबाब नोंदवण्यात आलाय. समोर आलेल्या माहितीनुसार 12 वर्षीय पीडित मुलगी गांधीनगर शिरवणे येथील रहिवासी आहे. ती शुक्रवारी दुपारी 2 वाजल्यापासून बेपत्ता होती. ती अचानक घरातून गायब झाल्यानं कुटुंबियांनी तिचा सर्वत्र शोध घेतला, पण ती कुठेच दिसली नाही. बराच वेळ मुलगी घरी न आल्यानं पीडितेच्या कुटुंबियांनी तुर्भे पोलीस ठाण्यात तक्रार दिली. दरम्यान रात्री उशिरा नेरूळमधील शिरवणे MIDCतील डोंगराळ भागात पीडित मुलीचा मृतदेह आढळून आला. या घटनेनंतर परिसरात मोठी खळबळ उडाली. या प्रकरणी पोलिसांनी अधिक तपास केला असता परिसरातील 17 वर्षीय अल्पवयीन मुलानंच ही हत्या केल्याचं उघड झालंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.